ज्याचे होती कंबार जाम त्याच्यासाठी एकच उपाय, बाबा झंडू बाम.
हट हट जमाल हट.
दरवाजा लावलाय, म्हाताऱ्यानं जर पाहिलं ना मला लई भांडत. बाबू म्हातारा येऊ राहिले तिकडून. आयले हे गाबडू कुठं जात? ऐ, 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 ऐ. थांब थांब, कुठे रे गाबडा? हा काम नाही धाम नाही, सुटला नाही गेला कुठं? नाही चालू होतं थोडस काम होत. तुम्ही ना भाऊ मला डायरेक्ट वैताग आलाय, कुठं जाऊन देती नाही काही नाही, काम नाही करीत म्हणजे काय? काम नाही धाम नाही, इकडं सूट तिकडं सूट, पोरायच्या माग. तुला आहे ना संध्याकाळी पाहतो मी आता, तू असायचा कंडी देऊन जाणार आहे तुझ्याकडे मी आहे ना, तुझ्या तांगड्या नाही मोडल्या ना संध्याकाळी तू घरी ये मग पाहतो. आता तू जाय, आता मी संध्याकाळी तू आली चांगली खैरच काढतो. त्या माईलाही सांगतो, सगळ्यांना सगळ्यांना घराच्या बाहेर काढतो मी. तुमची ना वरात काढाय आली, ऐकती नाही ना, पाहतोच मी. म्हाताऱ्याला दिली चुकांडी, म्हाताऱ्याला भांडले संध्याकाळी काय करतं का अनुभव. रोहितला फोन करू दे. आईची तर काय पनवती लागली, नशीब साथ देईना, काय करावा. काम बघितलं कामही सुटू राहिले. रोहितलाच फोन करतो. हॅलो रोहित,
काय रे साम्या?
थोडस अर्जंट काम आहे यार,
हा का?
ये ना मला तुझ्याकडे काम आहे थोडस. काय अरे लय वैताग आलाय म्हाताऱ्याने, घरच्यांनी फार जाम केलंय मला ना, माझी जीव संपून टाकायची वाटलंय भाऊ.
बरं बरं, तिच्या आईला एक काम कर, तू इकडे, मी इकडे बसेले.
बर मी तिकडंच आलो. हा आलो तिकडंच, मीच आलो बाबा. आता मला गरज आहे, मलाच यायला लागेल. आलो, चल ठेव. पुढे काय माहिती भाऊ रोहित आहे. आयला आपल्याला गरज असली का आपण त्यांच्याकडे जायचं, त्यांना गरज असली का आपण स्वतः त्यांच्याकडे जायचं. असे मित्रही नको भाऊ, वैतागलोय मी खरंच. वेळ वाईट असली ना कोणी साथ देत नाही म्हणता येते, खरी गोष्ट आहे. अय रोहित यार,
काय रे दमला?
आलं थांबवलं फार.
बस इकडे, बस इकडे, बस इकडे,
आहे तुझ्यासारखा मित्र.
बस. आलाय तर हा जोरात बोल ना जरा.
अरे एखादा म्हणला असता, एखादा म्हणला असता तिकडे ये, काय झालंय काय नाही, आला असता तू.
काय का आला?
तू आला का?
मी का आलाय हो?
मी फोन केला, तू म्हणतो मग इकडे येतो, काम असलो मी बरं येतोय तुझ्याकडे.
अरे तुला चार टाइम कामाला लावून दिला, तू का नाही जात?
चार चार टाइम कामाला लावायचं आणि माझ्या पगाराचं निम्म कमिशन तोच खायचं. अरे सुधरा रे.
तुला कोणा सांगला? तो कॉन्ट्रॅक्टर म्हणला का?
मला तो कॉन्ट्रॅक्टदार म्हणला रोहितनी पैसे खाले म्हणे.
त्याच्या आईला गोडा ते कॉन्ट्रॅक्टदारचे, नाही तर त्याला बघतो मग काय.
हा शिव्या नको देऊ, पण आता याच्यावर काहीतरी तोडगा काढ रोहित.
नाही ना, पण माझा कमिशन बंद होतोय ना.
अरे कुठे बी हा हे हे तुमच्यासारखे मित्र भेटले म्हणून म्हातारा म्हणतोय खरंच यांच्या संग हिंडत नको जाऊ. फादरची काही चुकी नाही मावल्या.
एक काम कर, एक त्या झेंड आहे ना, एक झेंडू बॉम्ब बाबा आहे, त्याच्याकडे जाऊ आपण.
एक मला सांग, काही इलाज आहे का आपल्याकडं? हा का? तो काय करील?
ते रिकाम टेकडा म्हणजे लय भारी बाबा आहे.
पैसे नाही लागणार?
एक नंबर. पैसे दहा हजार काहीच पैसे नाही घेणार, काय नाही. चल हा
नक्की का? पण मी काय म्हणतोय, त्या बाबाला सगळं जमत आहे ना?
सगळा जमत म्हणजे तो काही ऊन खाऊन बाबा झालाय का काय बोलतो यार तो?
पण बाबाचं नावच झेंडू बाम बाबा आहे म्हणले हो, मग काय काय
त्या बाय हाताला खाजव राहिले जाम बेकार.
नाही म्हणजेच तू आलं काहीतरी आहे.
कोण आहे नाही मारायचा प्लॅन आहे माझा कोणाला तरी.
मला नको मारू हा.
अरे मग तू काय बोलू राहिलाय?
मित्राला साथ द्यायची रे.
अरे कोण मित्र? हा तू मित्र आहे मित्र.
मी मग बाबा कुठं राहते?
अरे तुला एक सांगायचं राहिला, तुला एक सांगायचं राहिला.
हा
काल आहे ना मीच तुझ्या बापाला सांगितलं होता, बोललो याला जरासा धडा शिकवू या गाडीचा, पुढे घेऊन राहता रे काम करता.
काय हे देवा, म्हणजे माणूस डॉक्टर का जाते, डॉक्टर डायरेक्ट ती नाही का कायची म्हणते ती इंजेक्शन मारिते.
ज्याची झाली कंबार जाम त्याच्यासाठी बाबा झंडू बाम.
बाबा ए बाबा, हाच बाबा आहे तो झेंडू बॉम्ब.
हा बाबा आहे का?
हो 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 या बालकांनो या, ज्याचे होती कंबार जाम त्याच्यासाठी एकच उपाय, बाबा झंडू बाम.
बाबा
काय म्हणतोय यो बाबा झेंडू बाम? ए कोणता बाबा आहे असा?
नाव आहे बाबाचा. बाबा बसू का?
हा का बाबा बसतो. हा
हे माकडांनो बसा बसा.
हा बाबाकडे आले आज आपण. बाबा बालकाची समस्या आहे एक, तुमच्यासाठी घेऊन आलोय मी.
काय माकडांनो, काय समस्या आहे तुमची?
बाबा हा रोहित मला घेऊन आला, तुमचं नाव लय मोठं आहे म्हणून. काय मला अनेक समस्या येऊ राहिल्या, काम लागलं ना कामावर काही गडबड होऊन काम सुटून जाते.
तुझं काम करेल मी शंभर टक्के करेल, पण मला काय देशील?
तुम्हाला देतो ना एक गायछाप पुडी.
गायच्या पुढी
मारू का ना ती उडी?
अरे बाबा काय बोंबलून राहिले ना तिथं उडी मारायची इकडे. तू समस्या काय तू सांग पहिली पाटापट, ते काय बाकीचं गायच्या बीच्या म्हणून राहिल्या.
हा, मला वाटलं गायछाप खात असेल बाबा, इडं दिसली मला.
खायच्या पण विमल खातोय मी.
हा विमल
बाबा तर किती ऍडव्हर्टाईज करेल मी म्हणजे
ऍडव्हर्टाईज नाही करेल रे.
मग
ऍडव्हर्टाईज काला खायचे मला, ऍडव्हर्टाईज करू काय?
हा त्याच्या आईला ते आहे तुमच्याकडे करोडो लोक आहेत नाही का?
बरं बाबा मला आहे ना अं, एक उपाय द्या, कामच लागत नाही.
काय हा ते सांगायचं विचारलं मी.
तो काम होऊन जाईल, नको टेन्शन घेऊ, चल.
हे बाबाचं हे काय मटेरियल सगळं पाय
अहो, पण बाबा या अगरबत्त्या ठेवल्या त्या पण पेटवेल नाही,
हा ना, हे बरण्या काय आहे काय काय बाबा, काय नेमकं नक्की काय विषय बाबा?
कडू लागत.
हे झेंडू बाम.
ज्याची कंबार दिसते जाम त्याच्यासाठी हा आणला आहे मी स्पेशल झंडू बाम. आणि या अगरबत्त्या या लावेल नाही, विकायला आहेत. आणि या भरण्या ना भरण्या किराणा दुकानामध्ये पहिले कामाला होतो मी, त्यांना हाकलून दिलं, मग त्याच्या दुकानात चोरून आणलंय वापायला. दोन बिझनेस.
रोहित काय आहे? कंचा बाबा आणलाय आदरून तो?
येडा बिडा आहे का रे बाबा? हट हट
तुझ्या माल हट.
अरे काय बरण्या फेकू लागला बाबा. बाबा याच्या वतीनं मी माफी मागतो, पण मला आहे ना खरंच लय गरज आहे. तुम तुम्ही काय तरी जाय
तू आहे ना, तू पहिले उठ, तू पहिले उठ.
बाबा ऐका ना. काय रोहित यायला तू आय- पण
हा मा का मोडच फ्लॉप केला त्या. तुला एवढे भारी बाबाकडे आणले, तू काय बघू राहिलं कामाचं सांग ना काय.
तो बाबा झेंडू बाम म्हणतोय, बारण्या फेकितोय, दुकानात कामाला होता.
हा, बाबा किती काय म्हणलाय, ज्याची दुकल कंबार जाम त्याच्यासाठी आहे झेंडू बॉम्ब.
हा काय बाबा नाही, हा डबा आहे. तो झेंडू बाम माहिती आहे मला, हा बाबा नाही, हा डबा आहे.
का बाई हे बाबा पळ तुझ्याकडे न्यायचं आम्हाला.
हा. पण
चल त्या आईची मी हे बाबा काय सांगत.
काय
ए अरे ये ना, डिस्काउंट देतो.
चला चला चला.
काय डिस्काउंट देशील सांग.
आलं डिस्काउंटचे नाव खाली लगे आले पब्लिक.
डिस्काउंट म्हणजे येडे आम्ही त्यासाठी सेलला नाशिकला जातोय.
अरे एक पर्सेंट डिस्काउंट.
पण एक पर्सेंट मध्ये आम्ही नाही काही.
चाले हे परत गेलं. अरे फुकट फुकट,
छे.
हे यार फुकट
वा
आम्हाला काय काय भेटेल सांग लवकर.
म्हणजे मला फुकट काय देशाल ते म्हणतोय मी. तुमच्यासाठी फुकट नाही, माझ्यासाठी काहीतरी आणा फुकट.
पळ रे जे बाबा कोणी चालू उठून मरून दे.
हे भाऊ तुला जायचं आहे, मला लाग नाही रे बाबा, मला मला पर्याय द्या, मला द्या पर्याय बाबा, द्या बाबा द्या.
हा, चल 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 मी चालू मरून दे तिकडे.
तू जाय तू जाय, तू काय असं आहे काय कामाचं नाही माझा बाबा, मला दे पर्याय.
चपला घेऊन जाऊ का? चपला घेऊन जाय.
काय काम कसं काय पायाचं काय, खरंच लय वैतागले बाबा.
उपाय आहे.
हा
तुझे काय अँड्रॉइड मोबाईल आहे का?
हा आहे ना बाबा.
अरे माकडा, मग तू काय बघतोय? तू प्ले स्टोर ओपन कर, त्याच्यामध्ये जाय सर्च कर, वर्क इंडिया ऍप नावाचं ऍप आहे, ते खोल.
हा हा का बाबा, आता हे मोबाईलचं आम्हाला का माहितीच नाही. तसं रोहित म्हणत होता तीच खरी गोष्ट आहे. तू बाबा नाही डबा आहे पण हा आजी हे मला.
त्याच्या आयला येड येड गेली या. जाऊ दे, तुम्ही घरी बसलात ना, हे बघ मी घरी बसले, हे बघ याच चाल आपलं. तुम्ही डाउनलोड करा, मी डाउनलोड करतो.